अबोली या मालिकेच्या सहा जूनच्या भागामध्ये अबोली कामानिमित्त बाहेर निघत असते. रमा सांगत असते, अंकुश अरे मला हा जरा नारळ फोडून दे बरं. मग अंकुश आता नारळ फोडत असतो आणि तितक्यात अबोली बाहेर येते. अबोली बाहेर येत असताना नारळ फुटतो आणि तो नारळ खराब निघतो. अंकुश म्हणतो, आई हा तर नारळ खराब निघालाय. आता रमा म्हणते, हे काय घडलं, म्हणजे हा अपशकून आहे. यावरती अंकुश म्हणतो, आई अगं नको तू असं शकून अपशकून करत बसू. यावरती रमा म्हणते, कसं नको करू, मागच्या वेळेला सुद्धा मी सांगितलं होतं अबोलीला की पाल पडली होती, तू नको जाऊस म्हणून, तरीसुद्धा अबोलीने माझं काही ऐकलं नाही आणि अबोली तशीच निघून गेली. त्यावेळेला भावनाताईंनी तिला वाचवलं, पण आत्ता आत्ताच्या घडीला कोण आहे, मला नाही वाटत की अबोलीने बाहेर जावं. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तुझं खरंच खूप महत्त्वाचं काम आहे का? नाहीतर मला असं वाटतंय तू एक काम कर ना, या सगळ्यामध्ये तू आज जाऊ नकोस बरं. यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही कधीपासून या गोष्टीचा विचार करायला लागलात, तुम्ही कधीपासून या गोष्टीला प्राधान्य द्यायला लागलात? हे बघा माझं महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी मला जावं लागणार आहे, सर मी नाही थांबू शकत ना, असं म्हणत अबोली अंकुशला समजवते. त्यावरती अंकुश म्हणतो, रमा तू नको काळजी करूस, हे बघ अबोली तुझं काम उरकलं ना की तू लवकरात लवकर ये आणि हे बघ तू ना मला फोन करत राहा मध्ये मध्ये. रमा म्हणते, हे बघ तुझं काम महत्त्वाचं आहे पण स्वतःची काळजी घे, असं म्हणत फायनली रमा तिला बाहेर जाण्यासाठी परवानगी देते. आणि आता अबोली सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, मी लवकर जाते आणि लवकरात लवकर येते. अबोली घराबाहेर पडते तोपर्यंत इकडे पोलीस स्टेशनला काही पोलिसांच्याच वेशामधली लोकं येतात आणि ते सांगतात की आम्हाला अंकुश सरांनी पाठवले, आम्हाला इथे पेस्ट कंट्रोल करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि पेस्ट कंट्रोल करण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती अंकुशचं नाव घेतल्यावरती मग तिथले कॉन्स्टेबल पेस्ट कंट्रोल करण्यासाठी परवानगी देतात. आता ॲक्च्युली हे गुंड पेस्ट कंट्रोल करण्यासाठी आलेलेच नसतात, ते आलेले असतात ते म्हणजे शक्तीला इथून पळवून लावण्यासाठी. शक्तीला पळवून लावण्यासाठी आल्यावरती आता मात्र सगळीकडे मच्छर मारण्यासाठी ते आता फवारणी करतात. मच्छर मारण्यासाठी फवारणी केल्यावरती सगळेच जण आता खोकायला लागतात, बेशुद्ध होतात. ते बेशुद्ध करण्याचं औषध त्याच्यामध्ये टाकलेलं असतं आणि हे औषध टाकल्यामुळे आता मात्र सगळीकडे धूर पसरतो. सगळे बेशुद्ध झाल्यावरती मग ते पोलीस शक्तीच्या रूममध्ये येतात, म्हणजे शक्तीच्या लॉकअपमध्ये येतात, शक्तीला तिकडून सोडवतात आणि तिकडून घेऊन जातात. शक्तीला तिकडून घेऊन गेल्यावरती तोपर्यंत आता मात्र इकडे सगळ्यांची शुद्ध हरपलीच असते, सगळेही अजूनही बेशुद्धच असतात. आणि त्याच वेळेला नेमका त्या पोलीस कस्टडीमधला एक व्यक्ती बाहेर गेलेला असतो आणि तो आतमध्ये येतो आणि हा सगळा प्रकार पाहतो. तो ताबडतोब अंकुशला कॉल करतो. तोपर्यंत अबोली परशूला भेटायला आलेली असते.
परशूला भेटायला आल्यावरती परशू चिडतो आणि परत तू इकडे आलीस, तुला सांगितलंय ना की मला ही केस तुला द्यायची नाहीये, पैशासारखी सारखी सारखी तू इकडे येत जाऊ नकोस, मी तुला ही केस देणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत परशू आता चिडलेला असतो आणि तो अबोलीला सांगत असतो की तू इथून निघून जा. अबोली म्हणते या वेळेला मी तुझी केस लढायला आलीच नाहीये, मी तुझी केस लढायला आलीच नाही, कारण मी इथे घेऊन आले तुला फक्त टिफिन, हा टिफिन तुझ्या बायकोने तुला पाठवलाय आणि खाऊन घे, यापुढे बायकोच्या हातचं खायला मिळणार नाही, कारण तू तुझा गुन्हा कबूल केलेला आहेस ना, तू तुझा गुन्हा कबूल केला असल्यामुळे आता तुझी काही सुटका होणार नाहीये, त्यामुळे तू आता हे गुपचूप खाऊन घे आणि आता या सगळ्यामध्ये पुन्हा बायकोच्या हातचं खायला मिळणार नाही हे सुद्धा आठव. तितक्यात त्याची बायको आणि आई तिकडे येतात. बायको आणि आईला बघून आता तो परशू रडायला लागतो. रडून रडून परशू खूप हैराण होतो. त्यावेळेला अबोली म्हणते घे घास खाऊन घे, कारण आता खाऊन घे, नंतर बायको आणि आईचा चेहरा पण बघायला मिळणार नाही, तो सुद्धा बघून घे, असं म्हणत अबोली आता भू इकडे परशूला बरोबर इमोशनली ब्लॅकमेल करते आणि त्याच्या तोंडातून सत्य बदलून घेण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असते. त्याच वेळेला परशू रडायला लागतो आणि आता परशू रडायला लागल्यावरती अबोली त्याचा फायदा घेते आणि अबोली म्हणते बरोबर आहे ना, कारण तू गुन्हा केलेला आहेस, तू खून केलेला आहेस आणि या खुनाची तू कबुली पण दिलेली आहेस, त्यामुळे या खुनातून तुझी सुटका होणं शक्य नाहीये. त्यामुळे एक काम करायचं, लवकरात लवकर आपला गुन्हा कबूल करून फासावर जायला तयार व्हायचं आहे, असं म्हणत अबोली त्याला बोलते. मग मात्र आई येते आणि त्याच्या जवळ येऊन हमशी हुमशी रडायला लागते. आई त्याला जवळ घेते, बायको घास भरवते आणि परशू म्हणतो मला सगळं सांगायचं आहे, मी खून नाही केलाय, मी खून केलेला नाहीये, जे काही घडलं ते मला सगळं सगळं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, असं म्हणत फायनली परशूंनी आता आपला तोंड उघडलेलं असतं आणि सगळं सत्य बोलायला परशू तयार होतो. अबोली सांगते जे काही घडलं ते सगळं सगळं मला उत्तम बातमी सांगायची आहे. परशू सांगायला लागतो. तोपर्यंत इकडे आता त्याची बायको त्याला जेवण भरवते आणि आता परशू बोलायला लागतो. त्याच वेळेला भावना म्हणते बघितलं आपण अबोलीला इतकं सांगितलं की जाऊ नको जाऊ नको जाऊ नको, तरी अबोली गेलीच ना, मला असं वाटते अबोलीने थांबायला पाहिजे होतं. तर रमा म्हणते काय करणार ना, मुलांची कामच अशी आहेत. यावरती भावना म्हणते हो ना, अंकुशला पोलीस स्टेशनमधून फोन आला, तो तिकडे गेला, क्रिशला काहीतरी चोरीची केस आली, तो तिकडे गेला. यावरती रमा म्हणते हो तर पोरांची कामं अशी आहेत, आपण फक्त काळजी घेऊ शकतो, या पलीकडे आपल्या हातामध्ये काय आहे, असं म्हणत रमा आता भावनाला समजवत असते. भावना म्हणते आपण एक काम करूया का, या सगळ्यामध्ये आपण ना मुलांना सरप्राईज देऊया का, संध्याकाळी ज्या वेळेला घरी येतील त्यांच्या त्यांच्या आवडीचं काहीतरी जेवण करूया का.
यावरती मात्र आता रमा म्हणते, हो हो ही आयडिया एकदम उत्तम आहे, तुमची आयडिया मला आवडली, आपण ना काहीतरी त्यांच्या आवडीचं, सगळ्यांच्या प्रत्येकाच्या आवडीचं करूया, पण त्यासाठी घरामध्ये काहीच नाही आहे सामान, घरामध्ये सामान नाही आणि ते आणण्यासाठी आपण दोघी बाहेर पडूया, असं म्हणत दोघीजणी घरातलं सामान आणण्यासाठी बाहेर पडतात. घरातून सामान आणण्यासाठी सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवण्यासाठी या दोघी गेल्यावरती घरात कुणीच नसतं. तोपर्यंत इकडे आता तो कॉन्स्टेबल जो बाहेर गेलेला असतो तो पोलीस कस्टडीमध्ये येतो, म्हणजे पोलीस स्टेशनला येतो, डॉक्टरांना बोलवतो, सगळ्यांना शुद्धीवरती आणतो. त्याच वेळेला अंकुश येतो. अंकुश आल्यावरती म्हणतो, काय झालं इथली परिस्थिती, हे काय घडलंय? यावर तो कॉन्स्टेबल म्हणतो, अहो तुमचं नाव घेऊन एक माणूस आला होता, म्हणे इथे पेस्ट कंट्रोल करायचं आहे, पण त्याच वेळेला नेमका मी बाहेर गेलेलो होतो आणि त्याने इथे काहीतरी पेस्ट कंट्रोल केलं, या लोकांची ही अवस्था केली. मी ज्या वेळेला पोलीस कस्टडीत आलो ना तेव्हा मी पाहिलं ह्या लोकांची ही अशी अवस्था घडलेली आहे आणि मग मी डॉक्टरांना वगैरे कॉल केला, पण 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 यामध्ये असं म्हणत तो अडखळतो. अंकुश म्हणतो, पण काय पण? आता मात्र कॉन्स्टेबल म्हणतो, पण या सगळ्यामध्ये शक्ती त्याच्या लॉकअपमध्ये नाही आहे. यावरती अंकुशच्या लक्षात येतं की शक्तीला पळवण्यासाठी हा सगळा रचलेला डाव होता. शक्तीला पोलीस कस्टडीमधून पळवून नेलेलं असतं. अंकुश शक्तीच्या जेलमध्ये येतो, पाहतो तर काय तिथला शक्ती पळालेला असतो. मग मात्र अंकुश विचार करतो, नाही नाही, या सगळ्यामध्ये हा अबोलीच्या जीवाला धोका देऊ शकतो, मला अबोलीला वाचवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. तोपर्यंत घरी आता एकटी राघूच असते आणि तितक्यात तिथे क्रिश येतो. क्रिशला घरी बघून राघू म्हणते, क्रिश अरे तू इथे, म्हणजे इतक्या लवकर कसं काय आलास? क्रिश म्हणतो, इथे बाजूलाच माझं काम होतं ते उरकलं म्हणून आलोय मी, एक दोन फोन कॉल करतो आणि मला निघायचं आहे. यावरती लगेचच राघू म्हणते, हे काय हल्ली तू तुझ्या बायकोला पूर्णपणे विसरूनच गेलास की, म्हणजे आता एका एकटाच आहेस, मी सुद्धा आहे, तर आपण छानपैकी कॉफी मी गप्पा मारूया का, असं म्हणत आता मात्र राघू सांगते, तू बस बरं, मी पटकन कॉफी करते. यावरती क्रिश म्हणतो, हो ठीक आहे, मी माझे दोन तीन फोन कॉल आहेत ते करून घेतो, तू कॉफी कर. मग राघू कॉफी करायला लागते आणि क्रिश आता त्याचे दोन तीन फोन कॉल अटेंड करत असतो. मग मात्र अबोली इकडे परशूला सगळं स्टेटमेंट घेते. परशू सगळं सांगायला लागतो आणि परशू म्हणतो, त्या रात्रीची गोष्ट आहे, त्या रात्री माझी बायको लगाबगीने कुठेतरी बाहेर निघाली होती. आणि मग परशू त्या दिवशीची घटना सांगतो. त्या दिवशी परशू, त्याची आई आणि त्याची बायको हे तिघंजणं घरात असतात. पण रात्रीच्या वेळेला जेवण वगैरे उरकून परशूची बायको कुठेतरी बाहेर जायला निघते. परशू तिला टोकतो, कुठे निघालीस इतक्या रात्रीची? यावरती ती म्हणते, मी ना माझ्या एका मैत्रिणीकडे चालले, शितलीकडे चालले, शितलीकडे. यावरती परशू म्हणतो, शितलीकडे इतक्या रात्री? ती म्हणते, हो जाते. पण परशूला आठवतं, अगं पण शितली तर गावाला गेले, मग कुठे चाललीस? यावरती मग मात्र ती गडबडते, नाही नाही मी ना मालीकडे चालले, शितलीकडे नाही चालले. आता परशूला संशय येतो, ही मैत्रिणींची नावं बदलती आहे, इतक्या रात्रीचं चालली आहे. मग मात्र तो थांबवतो आणि कुठे चाललेस मला सांग बरं, तू नक्की शितलीकडे बोलतेस, कधी मा मा मालूकडे बोलतेस आणि हे काय चाललंय तुझं, काहीतरी गडबड आहे, लपवतेस तू. ती म्हणते मी काय तुमच्यापासून लपवीन. यावरती परशु तिला म्हणतो खोटं बोलू नकोस, तू काय लपवतेस ते मला खरं खरं सांग, मला सत्य समजलंच पाहिजे असं म्हणत परशु तिच्यावरती चिडतो. त्यावरती ती आता गडबड करायला लागते. परशु म्हणतो बोल काय झाले. यावरती आता मात्र ती सांगते की मी सावकाराकडे चालले, भूषण सावकाराकडे चालले. यावरती आता परशु चिडतो, इतक्या रात्री का चाललेस? त्यावरती ती सांगते काय सांगू, आपलं लेकरू आजारी होतं ना तेव्हा पैशाची खूप तनतन होती, तेव्हा मी घराचे कागदपत्र घेऊन सावकाराकडे दिले होते आणि तेव्हा सावकाराने मला पैसे दिले होते आणि ते पैसे परत दिल्यावरती तो आपलं घर परत देणार होता. यावरती भूषण भूषण सावकाराची सगळी घटना आता मात्र इकडे बायको सांगितल्यावरती परशु म्हणतो पण आत्ता इतक्या रात्री भूषण सावकाराकडे काय चाललीस, त्याचे पैसे घेऊन चाललीस, पैसे कुठून आले, काय नक्की? आता मात्र ती गडबडते. मग भूषण भूषण सावकाराकडे जाण्याचं कारण विचारलं असता ती सांगते त्याने मला सांगितलंय तू पैसे नाही ना देऊ शकत, पैसे देऊ शकत नाहीस तर तू मला तर तू मला या सगळ्यामध्ये तू मला दे, रात्रीच्या वेळेला येऊन भेट असं सांगितल्यावरती मग मात्र तनतन करत आता मात्र परशु चिडतो आणि त्या सावकाराची ही हिंमत असं बोलायला लागतो आणि म्हणतो कुणाला आवडेल अबोली मॅडम तुम्ही सांगा, आपल्या बायकोला असं त्या सावकाराने बोलवलेलं कुणाला आवडेल, तसाच मला सुद्धा राग आला होता असं म्हणत तो अबोलीला सगळी घटना सांगतो. मग अबोली म्हणते तू तरी इतक्या त्या सावकाराच्या तावडीत कशी अडकलीस, तू परशुला सांगायचं होतं ना बाळाच्यासाठी पैसे हवे तर. यावरती ती सांगते काय सांगू, मला माहिती त्यांच्याकडे कुठूनही पैसे येणार नाही आहेत आणि त्यांना मी हे सांगितलं तर त्यांना खूप त्रास होईल हे मला माहिती होतं, म्हणून मी त्यांना त्रास नाही दिला आणि बायको म्हणून मला जे कर्तव्य करता आलं ते मी करत बसले. आणि त्याच वेळेला मी सावकाराकडे गेले आणि त्याच्या कागदपत्र दिले आणि त्याच्याकडून पैसे घेतले होते. पण हे सगळं यांना माहीत नाही आहे, म्हणजे परशुला माहीत नाही, हे सावकाराला माहिती होतं. मग घडलेली घटना ती सांगायला लागते. मी सावकाराकडे गेले, त्याला पेपर दिले, त्याने मला मागील तेवढे पैसे दिले आणि तो म्हणाला हे पैसे परत करण्याची काही घाई नाही आहे. आणि तो सावकार लंपट होता, त्याने तिचा हात पण दाबलेला होता. त्याच वेळेला ती सांगते की हो, आणि मी त्याला म्हटलं होतं की हे तुम्ही परशुला सांगू नका, त्यांना आवडणार नाही आणि याच गोष्टीचा त्याने फायदा घेतला. नंतर एके दिवशी त्याच्याकडे मी गेले असता त्याने मला सांगितलं की हे बघ तू न आज रात्रीला इकडे थांब. यावरती ती सांगते नाही नाही मी नाही थांबू शकत. यावरती तो म्हणतो हे बघ तुझ्या नवऱ्याला सांगेन ना की तू माझ्याकडून पैसे घेतलेस म्हणून. मग ती गयाबया करायला लागते, माझ्या परशुला काही सांगू नका, त्याला खूप त्रास होईल. सावकार म्हणतो मग आज रात्रीला इकडे येशील ना, असं म्हणत ती घडलेली घटना सगळी अबोलीला सांगते आणि अशा पद्धतीने ती सावकाराच्या जाळ्यात अडकली हे सुद्धा सांगते. आता ह्याच भूषण सावकाराचा खून झालेला असतो. त्याच वेळेला इकडे आता अंकुशला पोलीस स्टेशनला फोन येतो, तो म्हणजे शक्तीचा. शक्ती म्हणतो काय रे, तुला मी दिलं होतं ना चॅलेंज की तुझ्या बायकोला तुझ्या बायकोला मी मारून टाकणार म्हणून ज्या क्षणी मी बाहेर पडेन त्या क्षणाला तुझ्या बायकोचा जीव घेईन, आत्ता बघ मी तुझ्या बायकोला काय करतोय ते, असं म्हणत शक्ती आता इकडे अबोलीचा पाठलाग करत असतो. अबोली परशूची सगळं स्टेटमेंट घेऊन बऱ्यापैकी माहिती गोळा करून बाहेर पडत असताना सक शक्ती तिचा पाठलाग करत असतो. शक्ती तिच्या मागे मागे येत असतो. अबोलीला साधारण संशय येतो म्हणून अबोली मागे वळून पाहते. पाहते तर काय, शक्ती तिच्या दिशेने येत असतो. शक्तीच्या हातामध्ये चाकू असतो आणि तो अबोलीवरती वार करण्यासाठी पुढे येत असतो. अबोली हळूहळू मागे होते, शक्ती तिच्या पुढे पुढे येत असतो आणि या सगळ्या प्रकारामध्ये शक्ती अबोलीला मारण्यासाठी पुढे येतो हे अबोलीला समजतं. अंकुशला कळालेलं असतं की शक्ती अबोलीपर्यंत पोचलाय. तिकडून अंकुश निघतो, इकडून क्रिश निघतो आणि आता शक्ती आणि अबोली या दोघांच्या मध्ये अंकुश येऊन अबोलीची कशी सुटका करणार, शक्तीला पुन्हा कसं अटक करणार आणि अबोली परशूची केस कशी लढणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.